Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज कोरेगाव पार्क या ठिकाणी पाचव्या फेरी अखेर मतमोजणी दरम्यान भाजपचे मुरलीधर मोहोळ हे 27,000 मतांनी आघाडीवर आहे. याबाबत काँग्रेसचे माजी महापौर आबा बागुल यांची प्रतिक्रिया घेतली असता काय म्हणाले आबा बागुल, पाहूयात.
मी आज आहे कोरेगाव पार्क या ठिकाणी. पुणे आणि बारामतीची मतमोजणी सुरू आहे आणि पुण्याचे उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांच्याबरोबर माजी महापौर आबा बागुल या ठिकाणी सकाळपासून आहेत. आणि बागुल साहेब, काय सांगाल, किती फेऱ्या झाल्यात आणि काय मतदार आहे, मतमोजणीत काय आकडे बाहेर येतात?
आपण जर पाहिलं असेल तर देशाचा मूड पूर्णपणे काँग्रेसमय झालेला आहे, इंडिया आघाडीचा झालेला आहे. पुण्यात सुद्धा तोच मूड आहे. आत्ताशी जे काही म्हणतो ना आपण की या एरिया फुटला, तो एरिया फुटला, 26,000 म्हणजे काही लीड नाहीये. तो दोन फेरीमध्ये नंतर धपा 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 रवी धंगेकरांना मिळणार आणि रवी धंगेकर 12:30 1 नंतर बघा विजय झालेले असतील आणि त्यांना 52,000पेक्षा पुढे असतील अशी मला खात्री.
52,000च्या पुढे लीड मिळेल
100% आज चालू होईल आणि मग तो 5, 5:30ला शेवटच्या फेरीपर्यंत किती जाईल हे तुम्ही बघत राहता.
तर आपण आबा बागुल यांची प्रतिक्रिया घेतली आणि त्यांना विश्वास आहे की 52,000च्या पुढे लीड मिळेल धंगेकरांना. आता पाहूया, शेवटी 21 फेऱ्या आहेत आणि काय निकाल येतोय तो आपण पाहणार आहोत. Sandhya Liveसाठी रोहित दळवी, पुणे. पाहताय Sandhya Live. मी आज आहे कोरेगाव पार्क या ठिकाणी आणि इथं पुणे आणि बारामती मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे. माझ्यासमोर आहेत भाजपाचे माजी आमदार मुळीक साहेब. मुळीक साहेब, काय सांगाल, मोहोळ जे आहेत ते 21,000 मतांनी आघाडीवर दिसत आहेत, तुम्हाला काय वाटतंय, काय अंदाज आहे?
साधारणपणे आत्ता 26 ते 27 हजाराची आघाडी आमची आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातनं आघाडी वाढत चालली आहे आणि जसं जसं मतदान मोजलं जाईल तसं तशी आघाडी वाढेल. आणि मला विश्वास आहे मुरलीधरजी मोहोळ हे आमचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने आज विजयी होतील.
तरी तुम्ही माजी आमदार राहिलेले आहेत, तुम्हाला काय अंदाज आहे, वडगाव शेरी किती लीड देईल?
आता जास्त वेळ लागणार नाहीये, थोड्या वेळात आपल्याला समजेल. पाचव्या फेरी अखेर 10,500चं लीड होतं, आता अजून 15 फेरी बाकी आहेत, तर त्या 15 फेरी अखेर समजेल आपल्याला जे काय ते. पण सगळीकडे आम्हाला चांगलं मताधिक्य भेटेल हा मला विश्वास आहे.
आणि देशात परत मोदी सरकार अस्तित्वात येईल याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? काय कारण का 50-50 कल दाखवत आहेत की इंडिया आघाडी पण पुढे आहे, त्याचबरोबर NDA ला पण तेवढंच जे आहे त्या जागा दाखवल्या जातात, याबाबत तुमचा काय काय असं आहे?
आत्ता मतमोजणीची सुरुवात झालेली आहे. साधारणपणे सगळीकडं पुढे 6, 7 अशा फेऱ्या मोजून झालेल्या आहेत. एकूण फेऱ्या ॲव्हरेज 18, 19, 20, 21, 22 अशा असतात आणि जसा अंतिम निकाल येईल त्यावेळेला आपल्याला समजेल की देशामध्ये मोदीजींचाच माहोल आहे, देशवासियांची मतं मोदीजींनाच गेलेली आहेत आणि 100% पुन्हा एकदा आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीच होतील हा मला ठाम विश्वास आहे.
धन्यवाद भाऊ आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.